नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत, माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. थेट गोव्यातून, इकडे गोव्यातील भाडा घेऊन पेडणेम साईडला, म्हणजे पेडणे तालुक्यात. तर खूप भारी वाटतं इकडे सकाळ सकाळचं वातावरण. सकाळी पाच वाजता सुटलेलं भाड्यासाठी, तर थोडासा जागरण असा, जागरण म्हणजे काय लवकर उठल्यानंतर थोडासा होता पण फ्रेश वाटतं सकाळचा फिरताना. तर बरेच जणांका प्रश्न असत माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल, माझ्याबद्दल, तर पेमेंट वगैरे किती इला काय इला, आणि भरपूर असे प्रश्न असत. ते आजच्या डेली ब्लॉग्समध्ये जय जय फिरतले गावात तसे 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 तुमका त्याच्या उत्तरं मेळटली. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलो तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, आणि जर कोणी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहत असाल आणि गावाकडचे जर व्हिडिओ बघित असाल तर नक्की कमेंट करा, खूप भारी वाटतं असा. बरेच जण भेटतात आपणाक, तर भेटल्यानंतर सांगतात की बाबा मुंबईसून आपण व्हिडिओ तुमचे बघतो, तर अजूनच भारी वाटतं. सध्या लग्न सीझन चालू आहे, तर पाहुणे मंडळी पण भरपूर इले आहेत. चला असं जास्त बडबड करणे नाही, माका जावचा लवकर घराकडे, कारण नळाक येताला पाणी आई अजून येऊकच नाही हा. आणि पेट्रोल पेट्रोल घालूचा आपण, बघूया वाटेतलं जरासं प्रवास वगैरे दाखवतोय तो एन्जॉय करा, सिनेमॅटिक शॉट आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये तुमका गावतली, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेच असे प्रश्न हे होते कमेंट्समध्ये की तुझा शिक्षण वगैरे किती झाला, तर तू पायलटिंग वगैरे किती करतोय, तर ह्याबद्दलचं तुमका थोडक्यात सांगतोय. हां, तर मित्रांनो, माझं शिक्षण म्हणजे बारावी ट्वेल्थ झाली माझी, बारावी कॉमर्समधून केलं मी आणि बऱ्यापैकी पर्सेंटेज असत. तर मी पायलटिंग किती करतोय, तर स्वतःचा असा काहीतरी करूचो विचार होतो पहिलीपासूनच, पण पायलटिंग ह्या क्षेत्र नसलेला, खूप कडे काम करून बघितलं, पेमेंट का मनासारखं नाही आणि दुसऱ्याच्या अंडर किती दिवस असा राहतलोय. तर बघूया, पे पायलटिंगवरतीच राहायचं ना आयुष्यभर, काहीतरी पायलटबरोबर जोडधंदो पण करूचो असा, त्याच्यासाठी पण तुम्ही नक्की कमेंट करा काय करू शकते मी घराकडे राहा, माका त्याच्याबद्दल नक्की सजेशन द्या. आता पोचले मी बरोबर हणखणेमध्ये, हणखणे गोवा, आणि इथून पुढे गेल्यानंतर आपलं गोव्याची बॉर्डर संपता आणि महाराष्ट्राची बॉर्डर सुरू जाता. तर मित्रांनो, ह्या असा पाटीये गाव आमचा पुनर्वसित तिलारी धरण क्षेत्रापैकी एक गाव, आणि इकडे मंदिर आहे आणि इकडे जत्रा वगैरे भरता.
तर मित्रांनो, मगाशी दोन प्रश्न झाले, त्याची उत्तरं दिली. तर आता तिसरो प्रश्न असो असा की बरेच जण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन मेंबर जोड जोडत असतात, तर त्यांका माहीत नसतं की मी कुठल्या गावचो, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार ना मी, पण याच्या पुढे ट्राय करतोय कधीतरी सांगायचं, नाही तर मग खालती एडिटिंगच्या वेळी लिहूचा. तर गावाचं नाव असा आयनोडे पुनर्वसन सरेबंबर. तर आमचा पुनर्वसित झालेला गाव असा तिलारी धरण क्षेत्रात. तर आम्ही जर त्या गावात आता असलेले ना तर कदाचित मी यूट्यूबर नसतलो होता, आणि जर यूट्यूबर असले असते तर मग माहिती आहे तुमका जुने गाव कसे असतात ते. तिलारी धरण क्षेत्रात म्हणजे पूर्ण निसर्गसंपन्न आणि म्हणतात तसं समृद्ध गाव होतो आमचो. असो इतक्यात विकास पण जातलो होता, त्याचो रस्ते वस्ते जातले होते बरे, लाईटी विटी येतले होते. आणि काय सांगावं, जास्त काय बोलले नाही. आता साडेसहा वाजान गेलेत, सूर्यदेव पण हळूहळू वरती येतात, भारी वाटतं, वातावरण मस्त झाला. एक दोन फोटो मारतोय आणि पुढला प्रवास सुरू करूया. प्रश्नांची उत्तरं मिळत राहतली, त्यामुळे स्टे कंटिन्यू. बघू शकता मित्रांनो कसला वातावरण झाला आता, म्हणजे भारीच एक नंबर. प्रत्येक फावटी मी असं म्हणतोय, कोण म्हणतात इतको किती बोलतं, तर त्याच्यासाठी. आणि बघायचं रस्तो बरो केल्याने आता, पहिली हयसर नुसते डबके होते, भारी झाला आता काम. पाणी आहे, पाणथळ जमीन आहे ना, तेका लागून रस्तो बाद जायतो दरवर्षी. आता मधी थांबणे ना वाटेत, डायरेक्ट पेट्रोल घालतोय आणि मग तुमका भेटतोय. तोपर्यंत जरासो एक सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा. आता असा जेव्हा जेव्हा माका एस टी दिसतली, जेव्हा जेव्हा असो सनराईज दिसतलो तेव्हा मी नक्की शूट करतोय. व्हिडिओ बघल्यानंतर प्रत्येकाक वाटावा आपण गावाकच असू म्हणून आपण असे ट्रॅव्हल ब्लॉग करतो किंवा असा काहीतरी गाडीवरचा वेगळेपण आता कोण dodamarg तालुक्यात करणार नाही. आमच्या dodamarg तालुक्यात बरेच युट्यूबर असत, त्यांका बघूया, तुमच्या समोर घेऊन येऊचो प्रयत्न करूया येत्या पावसाळ्यात, कारण बरेच जण पावसाळ्यात व्हिडिओ वगैरे जास्त करतात. तर कोण कोण असत, कोण कोण भेटतात ते बघूया. तर मित्रांनो, हो असा कुमियाकडचो स्टॉप. जर स्टेबल मोडवरती व्हिडिओ चालू करूची झाली ना या टायमार सकाळचा, तर मग थोडीशी क्लिअरिटी कमी दिता. ताका लागून आता थोडीशी ह्याच्या अगोदरची व्हिडिओ हलतली. आता मी जरा स्टेबल मोड ऑन केलंय. तर मित्रांनो, पेट्रोल तर घालून झाला. आणि बरेच जणांचे प्रश्न असे असतात की तू व्हिडिओ कुठल्या एडि ॲपवरती एडिट करते. तर माझ्याकडे असा व्हिडिओ गुरु, म्हणजे व्हिडिओ गुरु आणि गुरु व्हिडिओ मेकर असा सेमच नावान असतात, डबल नावान आता. तर त्याचो हयसर वरती लो ह्या दाखयता, लोगो दाखवताय. तर आता जरा थोडासा अपडेट झाला, पहिलीचो लोगो जरा चेंज झालो, त्यामुळे तुम्ही ता पण त्याच्यावरती पण जे नवीन कोणी यूट्यूबर असतील तर ते करू शकतात. आणि आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की तू फोटो एडिट खयच्या ॲपवरती करता, तर त्याच्यासाठी मी दोन ॲप वापरतो. एक म्हणजे ब्लेंड कॉलज आणि दुसरा म्हणजे ग्रीड मेकर. त्याचं पण याचा लोगो दाखवतो आहे. चला आता आज असं आयतारचं बाजार आणि आयतारचं बाजार असल्यानंतर थोडी भाडी असतात. थोडंसं बाजारात बघूया, शूट करू गावता काय पाणी येतला नळाक भरूचा, कारण सध्या माहिती आहे उन्हाळा चालू आहे तर भरपूर पाणी लागतं आणि आमका तर खूपच लागतं. आणि झाडांक पण घालूचा आणि गाडी पण धुवची आहे, बघूया गाडीवर पाणी पण मारूचा हा. चला जाऊया आधी पहिली. आत्ता बाजार लावूक सुरुवात करतो. इकडे मिरच्या वगैरे इले बघूया, दुपारी इले तर मिरच्या घेऊन जातले घराकडे. अजून कोण तसे येऊकच नाही बाजारात. आमचं dodamargचो बाजार जरासो आता वेळ गावलो तर म्हटलं थोडंसं शूट करूया. तर पूर्ण ही इकडची भाजीची एरिया आणि पुढे कपडे पण कपडे पण गावतात, बायलांकडचे कपडे म्हणतात ते. आणि इकडे ही पंचायत समिती. चला तर बाजारातून तर बाहेर पडलो, अजून बाजार काय भराक नाही हा, बघत आहात का. बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की ती या यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतं, त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती टाकतं, तर ती या वायफाय वापरते काय? तर मी हा वायफाय नाही वापरणार अजून, बघूया प्लॅनिंग हा भविष्यात घेऊचो. गोडगेवाडी कदंबा, गोडगेवाडी आमच्याकडे गोव्यातले कदंबा पण येतात, एकदम जवळ आहे ना. इसके वाजते आणि सूर्याची किरण बघा कशी पडतात, ती भारी वाटतं बघून. तर आज मित्रांनो असं डेली ब्लॉग असतो आणि डेली ब्लॉग मध्ये मित्रांनो तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरा देऊचो प्रयत्न करतलाय, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. dodamarg तालुको सुधारता मित्रांनो, सगळे बोर्ड वगैरे रंगो घेतले आणि मी व्हिडिओ बनवचो केलेलो आहे की ब्लॉग dodamarg असून जरे वामरा पावले तरी dodamarg लोकांक माहित ना, बाजार समजना ना तर. आणि dodamarg तालुक्यातलं एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आमचा कसईनाथ, तर कधी इल्या श्रावणी सोमवार असताना त्यावेळी तर मग तुमका नक्की घेऊन जाईन, पण अगोदर माका सांगा जरा. तर मित्रांनो हे बघा, ह्यो जुनो बोर्ड आणि ह्यो नवीन झरेबांबर दोन किलोमीटर, बेडशी पाच आणि निपाणी एकशे बावीस असा सगळा रंगयलेला, त्यामुळे बरा वाटता बघून जरा. पण ते चाय गावता का बघूया, चायची सोय. आणि इकडे सकाळी सकाळी पाणी मारतायत, येऊकच नाही अजून. सगळे असे उमेदी जातात, व्हिडिओ करू लागले ना, प्रत्येक जण असो व्हिडिओ मध्ये येऊक उत्सुक असता, उत्सुक. तुमची पण उत्सुकता अशी असतली, कधीतरी भेटलात तर सांगा, व्हिडिओ करू लजा नको. मित्रांनो घराकडे तरी पोहोचलोय, गाडी लायले तर आता पाणी येताला इला असताला, नळ चालूच होतो कारण माका माहिती होता पाणी इला तर मग वेस्ट जाताला, त्यापेक्षा बाकी नाही, आज टाकी भरूची गरज नाही. काल टाकी पूर्ण भरली, आता बाई जराशी तिका साफ करूची हा. भरलेली टाकी कशी साफ करतात. तर मित्रांनो आता मस्तपैकी बाई नाश्तो वाईज केला आहे, फ्रेश झाला आता जाते स्टॉपवरती. पण त्याच्या अगोदर अजून एक तुमच्या प्रश्नाचं उत्तर की माका बरेच जणांका असे क्वेश्चन होते बऱ्याच जणांचे व्हिडिओ घालते, आता ते व्हिडिओ शोधूक गेले तर वेळ लागतलो, पण माका आठवतं ते त्यानुसार मी आता व्हिडिओ करतोय. तर आता खंय बघू तर कळणार ना इकडे ना. ओके, तर सगळ्यांचं मेन प्रश्न काय असता तो यूट्यूबवर यूट्यूबबद्दल तर असतातच, अजून असतात म्हणजे यूट्यूबची सुरुवात वगैरे तू कशी केलं आहे, पहिली कॅमेऱ्यासमोर कधी फेस केलं कॅमेरा वगैरे. तर त्याचो पहिलो व्हिडिओ मी कॅमेरा फेस फेस केलो तो व्हिडिओ होतो विशालगडचो. तर भूषण कार्यक्रम आपले यूट्यूबवर मित्र आले कोल्हापूरचे गारगोटीमधले, तर त्यांचं कडगावमध्ये दुकान आहे, तर त्यांच्याकडे गेलो आहे. थंयसून मग त्याच्या मुलाच्या हितेशच्या वाढदिवसानंतर आपण गेलो विश विशालगडला. तर विशालगडला गेले तर थंयसर मी ॲक्च्युली समोर कॅमेऱ्यासमोर येत नसलेलं, तर तेच बोलले की सुरुवात कर. मग आता मंदिराचं नाव आठवणार ना, पहिलाच मंदिर आहे विशाळगड गेल्यानंतर खालती फिराक सुरुवात केल्यानंतर खालच्या डाव्या बाजू हा मंदिर. जर फोटो वगैरे गावले तर थंयसर मी बघ गावलं तर मग थंयसर मग स्क्रीनवर दाखवत. तर थंयसून मी पहिली सुरुवात केलेलं आहे. तर असो माझा सुरुवातीचा प्रवास. त्याच्या अगोदर मी व्हिडिओ करी पण बॅक घराकडे व्हिडिओ एडिट कराय शूट करायचा, घराकडे गेल्यानंतर त्याच्यावरती व्हॉइसवर दिवाय द्यायचो, नंतर नाहीतर मग कॅमेरा नंतर फेस करायचो आणि सांगायचं की मी अमके अमकेकडे गेले वगैरे. तर अशी सगळी बरीच मंडळी असत आणि भरपूर असत, सगळ्यांची नावं घ्यायसारखी असत, दररोज कमेंट करणारे तर खूप असत. आत्ता जाऊन दिले शेळपी दिल्याबरोबर आधी भाडा व्हायला पहिली एक चाय पियाला मस्त दुधाची, आणि आता ते परत dodamarg dodamarg एक भाडा असा कोणाची तरी काजी घेऊन जाऊच्या आहोत. थंय गेल्यानंतर एक मिनी ब्लॉग अपलोड करतलो आणि एक रील बघूया कसा काय जाता शक्यता. वेळ असतो बाहेर त्याच्यामध्ये दहा पंधरा मिनिटं. तर तर मित्रांनो आता बरोबर इल्ले पिकुळ्या तिकडे भाडा घेऊन. तर अजून एक प्रश्न होतो तो म्हणजे तू कुठलो मोबाईल वापरते, कारण बऱ्याच जणांक काही गाडी बाईकवरचे व्हिडिओ असले ना तर असं वाटतं की गोप्रोमध्ये वगैरे शूटिंग करताय, तर तसं काय नाही. माझ्याकडे असं सॅमसंगचो एम ट्वेंटी वन, आता त्याची किती प्राईस आहे माहीत नाही, आणि आता मी जुनी प्राईस पण विसरला, तुम्ही सर्च मारू शकतात. ॲक्च्युली मॉडेल तर आता बंद झाला, नवीन मॉडेल भरपूर येईल आहेत, पण एकाना स्टेबिलिटी वगैरे बरी आहे. दोन्ही कॅमेरा तर चांगले आहेत. त्या पिकुळ्या दिलेले भाडा भाडा वारा गेले तर थोडं म्हटलं ह्या प्रश्नाचं पण उत्तर देऊयाच.
तर मित्रांनो, हो मोबाईल मी ना दोन हजार एकवीसमध्ये तीन दोन मार्च दोन हजार एकवीसमध्ये घेतलेला आहे. साधारण आता चार वर्ष झाली. तर मोबाईल पण माझ्याकडे बरे होतात, मोबाईल मी पाच पाच वर्षासो ठेवलेले आहोत. तर मित्रांनो, काल होतो गणेश मंदिराचो वर्धापन दिन टाळ्याच्या वाडीमध्ये, नाटक वगैरे होता, पण माका काय जावक गावाक ना मोरेश्वर दशावतारचा. तर आपलं एक सबस्क्रायबर हा गोपाळ ठाकूर म्हणून, तर त्यांनी मेसेज केलेली आणि फोन पण केलेले नाटका घे म्हणून, तर जावकच गावाक ना. तर अशी गोष्टी सांगायच्या पडतात, काही जण मग रागार जातात हे नाही नाही म्हणा. एक नंबर वातावरण भारीच मस्त, कुमियाचा झाड हा आणि सर थांबलेला आणि ग्राउंड पण हा, आणि त्या साईडून गोरवा वगैरे चरतात, म्हशी आहोत, गाय आहोत. ही आता एरिया खंयसून खंय जॉईंट जाता काय माहिती. करंगना बी आसतली, चुरणाचं झाड तर दिसता, करंगना पण आहोत. आता माका वेळ ना. एक ग्राउंड हा व्हॉलीबॉलचा. आणि तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर आता देत आहे. तर बऱ्याच जणांचो असो प्रश्न असता की मी जत्रेचे वगैरे व्हिडिओ केले ना, तर त्या प्रमोशन वगैरे करतोय तर प्रमोशनचे किती रुपये घेत आहे. बरेच व्हिडिओ आपण असे बाहेरचे केले दुसऱ्या गावातले, तर त्याका लागून तर मी प्रमोशनचे अजून पण म्हणजे जास्त प्रमोशनचे असे म्हणजे जत्रेचे तर प्रमोशन नसला, जत्रेचं एक गावात काढचे जत्रा मुंबईसारख्या ठिकाणी राहणाऱ्या आपल्या Kokan च्या चाकरमान्यांका ते बघूक गावाचे, बाहेर देशी कामाक असतात त्यांका बघूक गावाचे, म्हणून ते मी तसे व्हिडिओ केले. सदतीस जत्रा आतापर्यंत शूट केला. आणि बरेच असे कार्यक्रमाक वगैरे जाते तर कोणी कोणी असे दितात काय समजान तर, आणि जास्त करून मी नाही घेणार, पण थोडंसं वेळ खर्च जाता. बऱ्याच जणांना माहिती असतं आता वेळेचं काय महत्त्व, आणि माझे तुम्ही व्हिडिओ बघून समजताला मी व्हिडिओमध्ये किती घाई गडबडीत सगळे व्हिडिओ बनत असतं. आता पण dodamarg दिलं आहे बरं परत एकदा बाजारात, आणि हयसून जरा ओमकार कॉलनी वाटतं ते एक भाडा असा, त्या आतमध्ये गेलं तर निभार भरपूर लागावता म्हणा मस्तपैकी कुमियाच्या कुमियाच्या झाडापुढे थांबलेलं आहे. तर म्हटलं ह्या प्रश्नाचं आपण उत्तर देऊया. जर तुमचा काय प्रमोशन वगैरे असाल तर नक्की सांगा, बघूया जवळपास असला तर मग करूया काहीतरी आपला चाय पाणी आणि खर्चाक दिल्यात का काम झाला, कारण वेळ खर्च आता बाकी काय ना वेळ कसं करून, कारण मी दिवसभर भाडी मारीत असतं आणि त्याच्यातल्या त्यात मधल्या वेळ काढलो तर मग त्यासाठी जरासं आर्थिक बाजू पण आपली भक्कम जावं होईना, बेश्टी भाडी मारूनच भागाचा नाही. तर साईड बिझनेस पण करूचो विचार करतो मी लवकरच. या घरच्यांचं त्यासाठी सपोर्ट होयो, घरच्यांची म्हाका मदत लागतली, बघूया परवानगी घेवची लागतली आता. आणि पुढच्या प्रश्नाचा उत्तर तुमका दुसरीकडे काहीतरी जाऊन तिथे, कारण आज मी असोच वेळ असो व्हिडिओ बनवते ना फिरत फिरत डेली ब्लॉग टाईप, आणि आपल्या प्रश्नांची पण बरीच उत्तरं, अजून बरेच प्रश्न निरुत्तर आहोत. चला पहिले आधी सर आता थांबले जरा एक रील अपलोड करते, नंतर तुमच्या पुढल्या प्रश्नाचे उत्तर दुसऱ्या लोकेशनला. गरमी मरणाची आहे. तर मित्रांनो अजून एक गोष्ट तुमका सांगायची आहे ह्या निमित्तानं ह्या व्हिडिओमध्ये, की बरेच जण माझे व्हिडिओ बघतील तर कोकणातले जमिनी वगैरे विक-, विकू नका. आणि ॲक्च्युली तसा, अ, कोकणातल्या माणसांनी जमिनी पण विकू नये असं माका तरी वाटतं, कारण वाडवडिलांना जपान ठेवला असं. कारण आम्ही पण सुरुवाती म्हणजे मी बारीक होतो ते आमच्या गावा आमका जर जमिनी मिळाली ना पर्यायी किंवा एका आमच्या धरण क्षेत्रात जमीन गेली तर त्यावेळी आईन पण आमचे आईन पप्पान जमिनी विकल्या आणि आता मी असं पायलटिंग करते, नाहीतर इतक्यात आपला काहीतरी एक वेगळं बिझनेस किंवा वेगळं उत्पन्न असताला होता. त्यापैकी एक गोष्ट म्हणान मी ह्या क्षेत्रात जास्त नाही जमिनीच्या भानगडीत वगैरे, तर प्लीज म्हाका असे कोणी मेसेज वगैरे करू नको. तुमका जर घर वगैरे बांधायचं असात, कोकणातले तुम्ही आसशात आणि कोकणात जमीन घेऊची असात तर नक्की मेसेज करा. जर कोणाचं तसं असला जर कोणाचा तर मग तुमका सांगान. बाकी कोणी ह्या विषयाक मनार अजिबात घेऊ नकोत, आपलं तो विषयच नसता, आपले तसे व्हिडिओच नसतात, त्यामुळे मी त्या जास्त विषयावरती बोलणे ना. एक आठवला म्हणून म्हटलं लगेचच ह्याच्यात ॲड करूया. अजूनही बाहेर पडाक ना ते कष्ट त्यांचा भाडा घेऊन इले ते निब्र तरी बरा मस्तपैकी. अरे वा, ह्या बघा काय केलंय तिथं वरती बसांग केला, बसांग भारी. थांबा दाखवते झूम करून. हा आत्ता माझं लक्ष गेलो. हे बघा, आम्ही एका मांस म्हणतो, खालती पण करतं, झाडार पण जशी जागा असत तर झाडार पण करतं. ह्या काय तर भारी हा सीन. कसं वाटतं सांगा मित्रांनो. क्लिअरिटी एकदम जबरदस्त हा माझ्याकडे सॅमसंग एम ट्वेंटी आणि मगाशी तुमका सांगलं ती क्लिअरिटी होती बॅक कॅमेऱ्याची आणि ही असा फ फ्रंट कॅमेऱ्याची. जरासो फरक आहे याच्यामध्ये, फक्त मोबाईल स्थिर धरूचो लागता. तर सगळ्यात लास्टाचो आणि सगळ्यात महत्त्वाचो प्रश्न तुमचो जो म्हणजे तुका यूट्यूबचा पेमेंट किती इला, पहिला पेमेंट. तर माझा अजून पहिला पेमेंट जावंक नाही हा. त्यांचे खूप यूट्यूबचे असे क्रायटेरिया असतात, हंड्रेड डॉलर्स जाव होय कंप्लीट, त्याच्यानंतर पहिला पेमेंट्स येताला. तर त्याचो पण व्हिडिओ करीन मी जेव्हा पहिला पेमेंट येतला आणि किती इला काय इला आता. तर आणि असे बरेच प्रश्न असत जे तुमच्या मनात अजूनही असतील तर नक्की कमेंट्स करा. आणि मगाशी आपण एक आपली फॅमिली यूट्यूब फॅमिली बघ भेटलेली इकडे पिकुळ्यातली, ती तळेखोला वाटोळवाडीत दिली, तर ती खूप आवडीन व्हिडिओ बघता आणि तिकडे इकडे ते आता स्थायिक जायचा विचार करतात, मुंबई असतात. तर ती जेव्हा बोलली की आपण इकडे जमीन घेऊन जेव्हा घर बांधतलो तेव्हा तुका नक्की बोलायतलो. माझा नंबर कोणाकडसून तरी घेतले आणि आपल्या पाहुण्यांका पण कोणाक ते नंबर दिले आणि जेव्हा केव्हा भाडा असात कधी लागलो तर नंतर तुका झिला फोन करतोय, तुझा चॅनल मोठा जाऊ नये, खूप काय काय मस्त मस्त सांगा होती. फक्त त्या कॅमेऱ्यात म्हाका शूट करून गाव नका, कारण मी जाय होतो dodamargar, dodamarg जाऊन आता येले पिकुळ्यात. तुमचे अजून काही प्रश्न असतील ना तर हयसर नक्की कमेंट करा, त्या प्रश्नांची उत्तरं तुमका नेक्स्ट एखाद्या Q एन एच्या व्हिडिओमध्ये करीन. आणि हो क्यू एन एचो व्हिडिओ मित्रांनो थोडंसं वेगळं करूचो प्रयत्न केला आहे, डेली ब्लॉगमध्येच क्यू एन ए व्हिडिओ, कारण काहीतरी वेगळेपण करीत राहायचं अशी माझी तरी इच्छा असता. आणि तुम्ही जर असे खूप सपोर्ट करतात मालवणी भाषेक आणि dodamarg तालुक्यातल्या या छोट्याशा यूट्यूबर क्रिएटरला, आणि इंस्टाग्रामवरती जर माका कोणी फॉलो करून जातं थंय नक्की फॉलो करा, थंय पण मिनी ब्लॉग असतात आणि हय पण मिनी ब्लॉग अपलोड करतोय, तर खूप भारी वाटता. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. निवार भरपूर लागता.